Vlog 129.
राम राम मंडळी, मी संकेत भुजबळ माझ्या ब्लॉगमध्ये स्वागत करतोय. मित्रांनो, आता आम्ही निघालो श्रीगोंद्याला, मी आणि सायमन. हे बघा, चाललोय रस्त्याने. आता आम्ही आहे नांदगावच्या पुढे. आता तिथून आम्ही तसंच पुढे चाललोय. चला, आता तुम्हाला मी डायरेक्ट भेटतो साईडवरती. साईडवर पोचलोय. बघा, केमिकलचा डब्बा. मी का ब्लॉग बनवलाच नाही मध्ये. हे सामान वरती जातो, तुम्हाला हा बंगला दाखवला नाही, दुपारी दाखवून देतो. मित्रांनो, आम्ही ह्याला ब्रेक करणे साफ करून घेतलं होतं आणि परत ग्राइंडिंग करून घेतलंय, तुम्ही बघू शकता. ते साफ करायचं काम चाललंय. वरती कोर कटिंगचं काम चाललंय, त्यामुळे आवाज येत असेल तुम्हाला. हे एक बेडरूम आहे, पलीकडेच एक बेडरूम, तिथं ते छोटी गॅलरी आणि फ्रंटला ही मोठी गॅलरी आहे. पोर्चच्या एरिया खालच्या एवढी मोठी गॅलरी आहे. काम चालू करायचं. बघा, ब्रशने क्लिनिंग चालू आहे आता. आणि नंतर केमिकल कोटिंग करायचं इथं. मित्रांनो, ह्याला आम्ही साफ करून कोटिंग केलेले. खालच्या 3 गॅलरी साफ केलेली त्याला. ते कोट झालाय, तुम्हाला इकडे दाखवतोय. इथं चालू आहे, हे बघा, इथं चालू आहे आणि ही गॅलरी करायची बाकी आहे. आता सिंगल कोट होईल, उद्या कचकडी होईल आणि नंतर ना कोटिंग होईल. आणि वेळ राहिलेल्या वेळात तर आम्ही बघू, वरती टेरेस लावून साफ करणार आहे. राहिला तर वेळ. आता चाललंय इथं कोटिंग आता. हे बघा, इथलं पण कोटिंग फायनल झालंय. हे बघा, फायनल झाले आपलं कोटिंग. तर वरचं दाखवतो तुम्हाला. साफसफाई करायची. त्या दिवशी ग्राइंडिंग झालं होतं, त्याचे काय ब्लॉग बनवलेच नाहीत. तर हे साफसफाई करायची. टाइम भेटला तर ह्याला पण कोटिंग करेन. मित्रांनो, हे बघा, पूर्ण टोन टेरेस साफ करून घेतलाय. सकाळी पाणी होतं इथं, कोर कटिंग करून घेतलेले. हे 4 इंचाचं होल आहे मोठं. आणि इथं एकच रेन वॉटर कारचा पाणी घेतला इथं मध्ये सेंटरला. छोटाच हे टेरेस हा, एवढं साफ करायचं राहिले आता फक्त. पूर्णपणे याला ग्राइंडिंग ब्रेकिंग आधीच झालेलं आहे. आपण खूप दिवसातून ब्लॉग बनवतोय, जवळजवळ मना होतील आपण ब्लॉगच बनवलं नाही. आणि आता ही साईड कुठे सांगतो तुम्हाला. ही साईड आहे श्रीगोंद्यामध्ये. हे बघा, श्रीगोंदा हा तालुका आहे नगर जिल्ह्यामध्ये. मोठा आहे श्रीगोंदा.
सुप्रभात मित्रांनो, आज आहे दुसरा दिवस. आता मी निघालोय केडगाववरून श्रीगोंद्याच्या दिशेने. हे बघा, आपला रेल्वेचा ब्रिज पास करून चाललोय पुढं. त्यानंतर ना आलो बघा भीमा नदीवरती. हे बघा, मस्त मध्ये पाणी आहे आणि वातावरण पण छान आहे, ऊन नाही आहे, ढगाळ वातावरण आहे. पण पाऊस नाही आला पाहिजे, नाही तर आपलं काम व्हायचं नाही. त्यामुळे आता आम्ही लवकर निघतोय पुढं. चला जातो आम्ही. मित्रांनो, आता आलोय काष्टीमध्ये. काष्टीमधून चाललोय गावातून. बायपासने नाही गेलो, म्हटलं आतूनच जावं शॉर्टकटने. शॉर्टकटने आलोय आणि मध्ये पुढं चाललाय पिकअप, त्याच्यामुळे लागतोय वेळ. तो काय साईड देणार पुढं जायला, पण म्हटलं जाऊन द्या, गावात आहे आपण, गाडी हळूच चालवावी. चला आता जातो आम्ही पुढे. मित्रांनो, हा दौंड नगर रोड आहे, त्या रोडला आलोय आता आम्ही. हा रोड पास करून आता आपल्या श्रीगोंद्याच्या दिशेने पुढे जायचंय. तर ह्या चौकात भरपूर ट्रॅफिक असतं, कारण हा गावाच्या मध्यभागी चौक आहे आणि इथूनच श्रीगोंद्याला जायला रस्ता आहे आणि इथूनच सिद्धटेकला पण जातं. त्यामुळे अष्टविनायकला लोक ह्या मार्गे पण जातात इथून सिद्धटेकला. आणि आपण राईट मारून पुढे जाऊन परत आपण ज्या रस्त्याने आलोय त्या रस्त्याने परत माघारी गेला नवऱ्या साईडला, तर तिकडे रांजणगाव गणपतीला पण दर्शन करायला जातात. त्यामुळे ह्या रस्त्याला वर्दळ भरपूर असते. तुम्ही बघू शकता, ह्या मार्गे जामखेड, बीड त्या साईडला जायला येतं. त्यामुळे ह्या मार्गाला भरपूर वर्दळ असते. रस्ता आता चांगला झाला ह्या साईडला. पहिला इथं रस्ता नव्हता एवढा खास, पण आता मस्तपैकी रस्ता झालाय. मस्त मध्ये पूर्ण आणि प्लेन रस्ता आहे, भारी. आता साईडवर पोहोचतोय मित्रांनो. हे बघा, हा बंगला समोर तुमच्या दिसतोय. मित्रांनो, आता साईडवर बसले. ते काल मारून घेतलं होतं, वरचं राहिलं तुम्हाला दाखवत होतं, ते तुम्हाला दाखवलं होतं काल, पण आता परत एकदा दाखवतो. हे बघा, मारायचं राहिलेलं हे म्हणजे पूर्ण मारायचं आता इथं पटकन. अशी ऊन पडले, सकाळ सकाळ आभाळ होतं सगळं.
आत्ता वाजले बघा 10:45. आज उशीर झाला. उशीर म्हणजे कसं झालं आम्हाला यायला, आम्ही पोचलो होतो एक 10 सव्वा दहाला इथं, पण काल बादली तुटली केमिकल मिक्स करताना. बादली आणण्यासाठी आता आम्हाला हे गाव माहित नाही जास्त, फिरत फिरत आलो, बादली घेतली, चहा वगैरे घेतला, मग डायरेक्ट चालू आलो. मित्रांनो हे बघा आपण क्रॅक ओपन करतोय. मित्रांनो हे बघा आपण केमिकल मारायला चालू केलेले. पहिले साईडची बाजू आहे व्हर्टिकल, ते पहिले व्हर्टिकल मारून घ्यायचं आणि नंतर हॉरिझॉन्टल मारायचं. नो आत्ता वाजले 3:45. हे बघा मी कोटिंग करतोय, सायमन खाली कचकडी करतोय. हे झालं फायनल होत आलं इथले. हे बघा केमिकल कोटिंग हे एवढंच बाकी आहे. इकडं पूर्ण टेरेस झालेलं आहे. त्या साईडला पण तुम्हाला दाखवतो. हे बघा, चला पहिलं तर मी कोटिंग करून घेतो. हे बघा आमचं कोटिंग करून झालेलं आहे. इथं कचकडी राहिली फक्त. खाली चला आता दाखवतो तुम्हाला. खाली बघा त्या गॅलरीत कचकडी करून झाली, प्लस उमरा पण बांधला आहे. माल राहता होता म्हणलं पहिलं, मग त्यासोबत उमरा बी बांधून घेऊ. या गॅलरीत पण झालेलं आहे कचकडी. मित्रांनो हा बघा हा तो बंगला मस्त मध्ये डिझाईन आहे बाहेरच्या साईडने मी व्हिडिओ काढतोय. आता आम्ही घरी निघालोय. मी मला पुढे गेलो म्हणून लक्षात आलं, अरे आपण तुम्हाला दाखवलं नाही, त्यामुळे मला पहिलं तुम्हाला बंगला दाखव. आता चला आम्ही निघतो घरी. आता आम्ही निघालो आम्ही केडगावच्या दिशेने. मित्रांनो 2 मिनिटं लेट झालं, फक्त 2च मिनिटं. मग आमच्या पुढं फक्त गेट खाली येत होतं आणि मागं स्पीड ब्रेकरला आम्ही होतो.
मग म्हटलं स्पीड वाढवण्यात काही मजा नाही, रिस्क घ्यायला नको. हे बघा, आता रेल्वे आली, पण 2 मिनिटासाठी आम्हाला इथं कमीत कमी 20 मिनिटं थांबावं लागलं, कारण 2 ट्रेन आल्या होत्या. आता निघालोय पुढं आम्ही. समोर एवढं भारी वातावरण दिसतंय मित्रांनो, मी तुम्हाला शब्दात सांगू शकत नाहीये. हे मोबाईलच्या कॅमेऱ्यात एवढं कॅप्चर करत नाही, पण डोळ्यांनी अप्रतिम असं सुंदर दिसतंय निसर्गरम्य वातावरण. मला तुम्हाला शब्दात सांगता येईना, पण मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. मित्रांनो, आता मी भीमा नदीच्या पुलावरती आहे, तुम्ही बघू शकता सूर्य आणि पाणी किती मस्त दिसते. आणि इथे दोन खाली पक्षी आहेत बघा. ही अशीच पंढरपूरला जाते. उजनी, आता उजनी धरणात जाणार, तिथून पुढे पंढरपूरला. मित्रांनो, घरी आलून बराच वेळ झाला, जेवाय बसले बघा. हे अंड्याची पोळी, भाकरी, हे बघा पारतोय पारतोयच काय चाललंय. तिला चपाती पाहिजे, पण तिला कळा ना काय चपाती भाकरी काय.
मग थांब, तुला हे घेऊन जा आपले ते सकाळी तुला नाही तू तोडलीस भाजी जेवण. हा हा ते
चला मी जेवतो.
हा.
आजचा व्लॉग इथे संपवतो. माझा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि मला चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. शिवरात्री.